हॅलो, आज मी आली आहे माझ्या सासरी म्हणजेच पुण्याला चिन्मयच्या घरी आणि आज आम्ही काहीतरी स्पेशल खाणार आहोत. आणि कोण करणार आहे माहिती आहे का? माझी सासू म्हणजेच आई अलका कुलकर्णी. त्या करणार आहेत माझ्यासाठी खास दडपे पोहे. चिन्मय पण त्याच्यामध्ये मध्ये मध्ये चोच मारणार आहे, पण खास माझ्यासाठी म्हणून त्या दडपे पोहे करणार आहे, कारण की मी खूप रेअरली इथे येते. तर त्या रेडी होत आहेत दडपे पोहे करण्यासाठी आणि या व्लॉगमध्ये दिसण्यासाठी. तर चला आपण बघूया त्या काय करतात. हॅलो, व्लॉगमध्ये यायचंय म्हणून बांगड्या वगैरे घालतायत आई. आज या सुंदर हातांनी आम्ही खाणार आहोत दडपे पोहे. आणि वेगळं काय असणार आहे किंवा मी जे दडपे पोहे करते ते पातळ पोह्यांचे करते, पण आई दडपे पोहे इथेच सुरू झालाय कॉन्फ्लिक्ट. तर आई जाड पोह्यांचे दडपे पोहे करतात, त्यामुळे मला प्रश्न पडलाय की कसे असणार आहेत बाबा पोहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया, हो ना?
हो, नक्कीच.
तर आता मी एका साईडला कांदा चिरणार आहे आणि आई इन्ग्रेडियंट सगळे सांगणार आहेत. आई काय काय? हां
आता मी साधारण अंदाजपंचे तीन तीन मुठी जाड पोहे घेतले.
हां हां
नंतर मग खोबरं खवून घेतलंय. अर्ध ख अर्धा अर्धा नारळ खवला तरी चालतो. अर्धा नारळ, तीन मुठींना अर्धा नारळ पुरे होतो.
हम्म
हं? एक किंवा दोन कांदे, जसे कांदे मीडियम असतील, लहान असतील, मोठे असतील, त्याप्रमाणे कांदे एक किंवा दोन कांदे घ्यायचे.
हम्म हम्म
त्याच्यानंतर कोथिंबीर, आलं, कढीपत्ता, मिरची आणि लिंबू हे सगळं घ्यायचं आणि फोडणी तयार करायची.
हम्म
जिरे, मोहरी, हिंग, हळद घालून फोड तेलाची फोडणी करायची आणि त्या फोडणीमध्ये कान कांदा नाही घालायचा, मिरची फक्त घालायची, त्यात कढीपत्ता घालायचा आणि बाकी सगळं मग पोह्यातच टाकायचं.
हम्म ओके. हम्म.
वरतून ते खोबरं टाकायचं, सगळं कालवून घ्यायचं आणि नंतर मग झालं काय, थोडेसे वेळ जरा दडपून ठेवायचे ते, कारण ते ओले होण्यासाठी लिंबू पिळायचं वरून, म्हणजे ते ओलसट होतात. आणि मग थोडा वेळ दडपून ठेवले की मग ते थोडेसे ओलसट मऊ होतात. झाले दडपे पोहे. कोथिंबीर टाकली की.
ते भिजवायचं नाही का?
भिजवायचे नाही ते, लिंबाने आणि ह्याच्यानेच भिजतं ते.
खोबऱ्याच्या पाण्याने.
हां, खोबऱ्याचं.
मग मला आधीच म्हणजे आता कांदा आधीच चिरून घ्यायचा आणि मग सगळं एकत्रच आपण दडपून घ्यायचं.
हां, पण ह्याचं खोबऱ्याचा ओलेपणा, लिंबाचा ओलेपणा, कोथिंबिरीचा ओलेपणा, कांद्याचा ओलेपणा हे सगळं एकत्र आलं की त्यामुळे ते आपोआपच ओलं ओलसर होतात.
ओके.
आणि ते असं जरा दाबून ठेवलं की त्याला दडपे पोहे, म्हणजे दडपून ठेवायचे म्हणून दडपे पोहे.
ओके.
आणि ते शेंगदाणे राहिले नाही सगळ्यात.
शेंगदाणे फोडणीतच घालायचे.
अरे
हां.
चिन्मयला मेन शेंगदाणे लागतात बाबा, काही झालं तरी. म्हणजे त्याचं काही त्याच्याशिवाय भागतच नाही.
हं.
आणि तुम्ही सुरू करू शकता.
एक कांदा बास झाला.
एक कांदा पुढे ना,
हं. मी आता फोडणी करून घेते.
हं.
तर बापरे, डोळ्यातून खूप पाणी येत आहे, पण कांदा कच्चाच टाकायला लागतो, त्यामुळे मी हा कांदा चिरतीये. तर आई फोडणी करतायत, तर तुम्ही फोडणी बघा कशी
याला फोडणी जरा जास्त लागते, कारण ते पोहे फोडणीवरच अवलंबून आहेत पूर्ण. फोडणी करण्यासाठी जे कढई असते त्याला कडलं म्हणतात आणि त्या कडल्यामध्ये फक्त फोडणी करायची, त्यात बाकी काही करता येत नाही.
झालेली आहे मस्त तयार. आणि कांदे पण चिरलेत मी, कोथिंबीर पण चिरले.
कोथिंबीर कांदा घाल.
लगेच घालू ना?
हं. पण ते ओलं राहिलं पाहिजे ना.
ओके ओके
त्याच्यानंतर आलं घाल, लिंबू पिळ.
ओके. हे ऑलरेडी किती छान दिसतंय.
हं.
हे आलं आणि
लिंबू पिळ.
एक लिंबू अख्खं घेतलंय, त्याचे मी तीन पीसेस केलेले. तर हे लिंबू, मीठ लागेल,
हो, मीठ साखर.
साखर पण ना.
हं.
मला ना दडपे पोहे खूप आवडतात. आई ना वांग्याची भाजी पण इतकी भारी करतात ना. एकदा आम्ही चिन्मय आणि मी मिळून इतकी भाजी खाल्ली होती की आई प्रत्येक वेळेस मी पुण्याला येत असेल ना तर विचारतात वांग्याची भाजी करू का, येशील का जेवायला. तर त्या इतक्या सगळंच खूप छान करतात. मिक्स करू?
हां, चमच्याने मिक्स कर
ओके ओके. आईनी रेसिपीचा ब्लॉग राहिला बाजूला.
आणि मग फोडणी करा घालायची.
आईने मीठ टाकलं त्याच्यामध्ये मध्येच आणि साखरही टाकलेली आहे.
साखर टाकून.
आणि आधीचं सगळं मी मिक्स केलं. आता फक्त राहिली आहे फोडणी.
पहिल्यांदा हलवून घ्यायचं आणि मग फोडणी घालायची, म्हणजे मग सगळं मिक्स होतं ते.
ओके.
हं. असं कोरडं वाटलं ना तर थोडा पाण्याचा शिपका मारायचा.
हम्म हम्म मी ना हे पातळ पोह्यांनी करते आणि अं, काय बरं त्याच्यामध्ये अं, अजून काय नारळाचं दूध वगैरे पण.
हं. नारळाचं दूध म्हणजे नारळ आपण घालतो ना, परत वेगळं दूध कशाला काढायचं, तेच
हां, जर हे करायचं असेल ना, अं, मऊ करायचं असेल.
हं. हां, मऊसाठीच की नारळात दूध असतंच ना ते. म्हणजे खोबऱ्याला ओलेपणा असतोच नारळाला.
हां, पण जर जर खोबरं कमी असेल किंवा असं ना, तर यासाठी मग नारळाचं दूध.
हां, हां, असं. ते विकत वेगळं मिळतं का?
हो हो हो. जसं आता हे पण नारळ अ, विकतच आणलेत ना आम्ही आता ते अ, इथे किती चांगली सोय आहे ऍक्च्युली.
हं. हं.
मला ना गोरेगावला काही मिळतच नाही असं खवलेल्या नारळाचं काही असं, अ, तिथे तिकडे मशीनच होतं एक, तर आपला नारळ घेऊन जायचा आणि ते खवून देतात, असं तिकडे करता येतं.
हं, हं. हं, हं.
तिथल्या इथं नारळ विकत पण घेतात.
हा, विकत पण घेता येतं. दे टाटा. याच्यात घालू थोडे पोहे फोडणीच्या ह्याच्यात. हम्म. आता एकदा तुमचा हात फिरवा ह्याच्यावर, म्हणजे मग मॅजिक टच, मिडास टच होईल.
झाकून ठेवायचं थोडा वेळ.
आता असं जरा झाकून ठेवूया.
पाच दहा मिनिटं झाकून ठेवायचं, मग त्याला पाणी सुटतं.
बसा ना तुम्ही. मस्त झालेले आहेत पोहे, दडपलेत. You can see this. हा, काही जण काय
काही जण आपण कोमट म्हणतो ना, तर काही जण कोंबट म्हणतात.
हम्म कोंबट.
कोंबट. कोमट शब्द आहे खरा, कोंबट म्हणतात.
हा,
कोंबट कोंबट पाणी. आणि आपण आता कढत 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 पाणी म्हणतो ना, तर काही जण म्हणतात कडक कडक पाणी. <laughs> कडक नाही, कढत म्हणजे खूप गरम.
अरे मी कडकच म्हणते कडक. कढत म्हणजे बॉइलिंग वॉटर.
हां, खूप गरम काय.
अय्यो, मला माहित नव्हतं कढत शब्द.
हं. कढत आणि कडक कडक यात फरक आहे.
हम्म.
कडक कडक पाणी नाही, कढत कढत पाणी.
ते आता अपभ्रंश कडक कडकच झालंय, सगळेजण कडक गरमच म्हणतात.
हा, ते
नाही, ते तुम्ही म्हणता, आम्ही नाही म्हणत. <laughs>
काय होतं ना, खूप भाषा एका ठिकाणी जिथे असतील ना तिथे इझी शब्द लगेच अडॅप्ट केले जातात.
हं. हं.
आता कडत कोणी म्हणणार नाही, म्हणून कडक कडकच कडक.
हो. कडक, हां, ते सोपा शब्द आहे तो.
हा
आणि ते बी ॲक्च्युली शब्द आहे तो बिहाइंड the बाजार. आता सगळे काय म्हणतात भेंडी बाजार, ॲक्च्युली ते बिहाइंड the बाजार असं आहे.
हा,
<laughs>
मुंबईत पण, मुंबईत तर होतच असं सगळीकडे.
हम्म.
आधी आपण एक असं, आई तुम्ही पण खा ना मग माझ्याबरोबर, हां, म्हणजे आपला आपल्याला रिव्ह्यू होईल आणि मग आपण चिन्मयलाही विचारू. हं? आधी कसं हे असं फक्त एवढं करा ना, म्हणजे मला फोटो. <laughs> ओके,
हम्म.
व्हेरी नाईस.
एक नंबर.
माझ्या आली नाही झालं तिखट आणि मला तरी नाही लागत तिखट.
नाही ना, त्यांना चावतात की नाही माहिती, चिवट आहेत ना.
हम्म. आजीला चावता येतील की नाही. आणि हम्म, कडक फोडणी, मस्त बॅलन्स मीठ आणि अं, आपलं साखर सगळं.
तिखट, मीठ, साखर सगळं. हम्म.
ओ my God, दोन मिनिटात संपलं. तर पोहे खातेच आहे. चिन्मयनी पण आपल्याला जॉईन केलंय. चिन्मय का पटकन सांग आम्हाला कसे झाले.
हम्म. खूप भारी. परफेक्ट. आलं, लिंबू, साखर, मीठ, हा मिरची, खूप भारी झालं.
खूप भारी झाले, खूपच म्हणजे अमेझिंग.
खूपच भारी झालं.
आता तुमच्याकडे टोमॅटो पण टाकत असतील, पण आईने टोमॅटो नाही घातलाय कारण की लिंबू पण पिळलंय म्हणून.
हम्म.
पण सगळ्याचा प्रॉपर बॅलन्स आणि असं प्रॉपर काय म्हणतात आणि असं घरचं फिलिंग आहे या खाण्याला, त्यामुळे यम्मी.
हम्म.
चिन्मय तर बघतच नाहीये वर, तो खाण्यामध्ये मग्न झालाय. इतके अमेझिंग आहेत पोहे. तर एनिवेज, असा होता आजचा व्लॉग, दडपे पोहे स्पेशल. Thanks to I. आई काही बोलू इच्छिता?
ठीक आहे. <laughs>
<laughs> तर असा होता आजचा व्लॉग माझा, दडपे पोहे स्पेशल विथ माय सासू. आणि हा व्लॉग कसा वाटला प्लीज नक्की कळवा. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि मी अजून असे बरेच व्लॉग्स आणणार आहेत तुमच्यापर्यंत, ते पण नक्की पहा. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.